आई आणि मुलाचं नातं हे जगातील सर्वात मौल्यवान नातं आहे. आपण आपल्या आईसाठी काही देऊ शकत नाही, पण आपल्या आईच्या नावानं एक झाड लावावं असं आवाहन देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देशभरातील जनतेला केलं होतं. या धर्तीवर Jalna जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यातील ढोसकाळ येथील असलेल्या महिला सरपंच यांनी तर गावामध्ये एक नव्हे तर 100 वृक्षांची लागवड केली असून यांचं कौतुक जिल्हाभर होत आहे. बदनापूर तालुक्यातील ढोसकाळ येथील ग्रामपंचायतमध्ये संपूर्ण महिला राज आहे. 7 सदस्यांची बॉडी आहे, त्यामध्ये संपूर्ण महिलाच आहेत. विशेष सुशिक्षित महिला सरपंच अश्विनीताई पवार यांनी अतिशय निसर्गाला पूरक असा उपक्रम गावात राबविलाय. देशाचे पंतप्रधान यांनी आवाहन केलं होतं की विश्व पर्यावरण दिनानिमित्त देशातील जनतेनं एक झाड आईच्या नावे असं आवाहन केलं होतं. त्याचं अनुसरून महिला सरपंचांनी 100 झाडांची लागवड केली. त्यांचं संगोपन, नियोजन, व्यवस्थापन कसं आहे या सर्व प्रक्रिया आमचे प्रतिनिधी किशोर सिरसाट यांनी जाणून घेतलंय.
वल्ली आम्हा सोयरे वनचरे. मानवी जीवनामध्ये झाडाचं काय महत्त्व आहे ते देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी देखील मागील 8 महिन्यापूर्वी विश्व पर्यावरण दिनानिमित्त त्यांनी एक पेड माँ के नाम अशी त्यावेळेस घोषणा केली होती. ही घोषणा देशभरात नाही तर जगामध्ये त्यांनी आवाहन केलं होतं. झाडाचं पर्यावरण संतुलन दिवसेंदिवस बदलत आहे. याच पार्श्वभूमीवर मी Jalna जिल्ह्यातील बदनापूर तालुक्यामध्ये आहे. बदनापूर तालुक्यातील ढोसकाळ या गावामध्ये इथलं झाड बघू शकता. त्यांनी जे नरेंद्र मोदी ते आहे, त्यांनी जी संकल्पना राबवली होती त्या माध्यमातून झाडाची या ठिकाणी लागवड केली आहे. जवळपास 100 झाडं या ठिकाणी लागवड केलेली आहे. ह्या ग्रामपंचायतीने जो निर्णय घेतलेला आहे, अतिशय देश पातळीवर जो नरेंद्र मोदी यांनी जो आव्हान केलं त्याला सोडून घेतलेलं. माझ्यासोबत ह्याच ढोसकाळ येथील असलेले सरपंच, महिला सरपंच आहे. विशेष म्हणजे मी त्यांचं अभिनंदन करतो तुमचं की ही संकल्पना तुमच्यात कशी आली?
नमस्कार. ही संकल्पना आपल्या देशाचे आणि सर्वांचे आवडते पंतप्रधान नरेंद्र मोदीजी यांचे जे पर्यावरण दिनानिमित्त त्यांनी जे ठरवलं होतं की आपण गावामध्ये किंवा झाडांचं वृक्षारोपण आपण केले पाहिजे, ही त्यांनी जी संकल्पना मांडली, त्यांची संकल्पना म्हणजे एक झाड माँ के नाम. या संकल्पनेतून हे आम्ही हे म्हणजे हे केलेलं आहे, झाड लावलेले आहेत त्यांच्या संकल्पनेनुसार आणि आमचे मार्गदर्शक आदरणीय नारायण भाऊ कुचे यांच्या मार्गदर्शनाखाली आम्ही या झाडांचे झाडांचे वृक्षारोपण केले आहे. या वृक्षारोपणासाठी आम्ही जे झाड आहेत ते म्हणजे त्यांना ठिबकद्वारे पाणी देऊन किंवा ह्या गोष्टी ज्या पुढील समोरच्या काळात येणाऱ्या ज्या झाडांच्या अडचणी किंवा आपल्याला झाडाचे महत्व हे आपल्याला काही भविष्यामध्ये कळणार आहे, ते लक्षात घेऊन आम्ही आजच याचे नियोजन करत आहोत.
बरं, हे झाडं किती लागवड केली?
हे झाड आता 100 झाड लागवड करत आहोत.
बरं, आता ही संपूर्ण नारळाच्या झाडाची लागवड आपण केली, याच्यामधून भविष्यामध्ये फळं देखील मिळतील ना, ग्रामपंचायतला उत्पादन मिळेल?
हो, याच्यामध्ये ग्रामपंचायतला उत्पादनही मिळेल आणि याला फळंही येतील. आणि म्हणजे ह्या जे नारळाचे झाड आहे त्याच्यामधून आपण एक गावाला विशेष सूचना सुद्धा देतोय, एक संकल्पना सुद्धा देतोय. याच्यावरती झाड आम्ही आता जे झाड लावले त्याच्यावरून जे लोकांना मार्गदर्शन भेटेल की झाड हे आपल्या आयुष्यात किती महत्वाचे आहे, हे आपलं म्हणजे जे छोटे आपले मागील पिढी येणारी आहे त्यांना जी समोरची पिढी आपली येणार आहे त्यांना हे सुद्धा कळेल की झाडाच्या आपल्या आयुष्यात मानवी जीवनात किती महत्व आहे.
बरं, ही संपूर्ण जे खर्च येतोय हे स्वतः तुम्हीच करताय?
हो,
संपूर्ण खर्च तुम्ही करताय ग्रामपंचायतच्या वतीने?
हो, ग्रामपंचायतच्या वतीने लोकांच्या मार्गदर्शनानुसार लोकांच्या पाठिंब्यामुळे आम्ही हे करत आहोत. आणि या पाठिंब्यामुळे आम्हाला प्रोत्साहन मिळत आहे आणि गावाच्या विकासाच्या दृष्टीने आम्ही हे काम करत आहोत.
बरं, यामधून पर्यावरण देखील संतुलित राहण्यासाठी खूप काही मदत देखील मिळणार आहे आणि गावाचं एकंदरीत जर परिस्थिती बघितली, आत्ताच महिला सरपंच आहे, उल्लेखनीय काम त्यांचं आहे. त्यांनी ह्या माध्यमातून गावासाठी जी महत्त्वाची भूमिका घेतली की ज्या गावामध्ये प्रवेशद्वारे गावामध्ये जातानाच विशेष करून गावातील प्रवेशद्वारातून झाडं लावलेले आहेत ते नारळाचे, आणि त्या माध्यमातून एक संदेश समोर जाणार आहे. नरेंद्र मोदी यांनी जे अतिशय महत्त्वाचे आवाहन केलं होतं ते म्हणजे एक पेड माँ के नाम, याच भूमिकेवर त्यांनी ह्या ठिकाणी लागवड केलेली आहे. याची देखील उद्या भविष्यामध्ये पर्यावरणाला देखील चांगल्या पद्धतीने तिची मदत होणार आहे. मी किशोर शिरसाट, NTV news Marathi, Badnapur, Jalna.
प्रतिनिधी किशोर शिरसाट, NTV news Marathi, Badnapur, Jalna.